बदलापूरच्या मानकिवली MIDCत रेअर फार्मा या कंपनीत काल घडलेल्या स्फोटाबाबत एक गंभीर आणि मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या 35 वर्षीय घनश्याम मेस्त्री या तरुणाचा उपचारादरम्यान अखेर आज मृत्यू झाला आहे. या घटनेसाठी कारणीभूत असलेल्या कंपनी मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता मेस्त्री या कुटुंबियानं केली आहे. बदलापूर MIDCतील रेअर फार्मा या कंपनीत काल पहाटे भयानक स्फोट झाला. या स्फोटात ज्वलंत रिॲक्टर कंपनी परिसरातील 500 मीटर अंतरावर असलेल्या चाळीतील मेस्त्री यांच्या घरावर आदळला. कुटुंब साखर झोपेत असतानाच घनश्याम मेस्त्री यांची पत्नी आणि 3 वर्ष मुलगी जळता रिॲक्टर पडल्यानं गंभीर जखमी झाले. यात घनश्याम मेस्त्री यांचे पाय गंभीररित्या जखमी झाले होते आणि त्यांचे पाय निकामी होण्याची शक्यता असल्यानं त्यांना उपचारासाठी मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान ते शुद्धीवर आलेच नाहीत आणि आज अखेर त्यांची मृत्यूशी झुंज संपली. मोहिनी जाधव, आपले बदलापूर.